Stop scrolling this video, कारण हा व्हिडिओ अजिबात स्क्रोल करण्यासारखा नाही आहे लेडीज. आपलं काम सोपं झालं आहे. आपण रोज पितळाचे, कॉपरचे भांडे नवरात्रात साफ करत बसतो. पितांबरीने हात खराबही होतात, वेळही जातो आणि खूप त्याच्यासाठी कष्टही लागतात. एक छान बॉलमध्ये 2-3 ग्लास पाणी घ्या, त्यामध्ये सिट्रिक ॲसिड म्हणून मिळतं, अगदी स्वस्त मिळतं. ते एक चमचा, एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा खायचा सोडा टाकून द्या. टाकल्यानंतर आपोआप बबल्स तयार होतील, म्हणजे ॲक्टिवेशन झालं आहे तिन्ही गोष्टींचं. अजून तर मी त्याला मिक्सही नाही केले, पण तरीही त्याचं ॲक्टिवेशन होतं आहे. आता रात्री व्हिडिओ शूट केला आहे त्यामुळे तेवढं दिसत नसेल, पण ऑब्व्हियसली दिसतंच आहे. आता बघा, मी छान त्याला चमच्यानी ढवळून घेणार आहे आणि ढवळल्यानंतर माझे कुठलेही जे काळे कुळकुळीत झालेले भांडे ते मी फक्त त्यामध्ये टाकून देणार आहे. 15 मिनटं रेस्ट करू देणार आहे त्याला आणि मीही रेस्ट करणार आहे, तुम्हीही रेस्ट करा. आणि त्यानंतर आपण बघूया की काय मॅजिक होतं. आता माझे काळे भांडे आहेत, याचा रिझल्ट मला मिळणार आहे काळं पाणी आणि स्वच्छ भांडे. नक्की एकदा ही ट्रिक करून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.